संकेश्वर नगर परिषदेचे अधिकारी कोणतेही काम करत नाहीत, त्यामुळे सार्वजनिक समस्यांचे निवारण होत नाही, असा आरोप करत विरोधी पक्षाचे सदस्य महेश हत्तिवळी आणि दिलीप होसमणी यांनी अध्यक्ष सीमा हतनुरे आणि उपाध्यक्ष विवेक क्वल्ली यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. संकेश्वर नगर परिषदेच्या सभागृहात झालेल्या सामान्य सभेमध्ये प्रशासनाविरोधात विरोधकांनी जोरदार टीका केली. तुमच्या कार्यकाळात कोणतेही काम होत नाही, अधिकारी तुमचे ऐकत नाहीत, नागरिकांच्या अडचणींवर कोणीही लक्ष देत नाही, असा आरोप त्यांनी केला.
ಮನೆಯಲ್ಲಿ ಅವರು ಬಿ ಅವ್ರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಬಿ ಹಟ್ಟಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ಅದು ಬಿ ಇನ್ನ ಮಾಡಾನಿಲ್ರಿ. 4 ತಿಂಗಳಾತ್ರಿ, 4-5 ತಿಂಗಳಾತ್ರಿ, ಅವರೆಲ್ಲ ನಮಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚತ್ತಾರ್ರಿ.
वहिनी, ते टॉयलेटचं पण सांगा. त्या टॉयलेटचं पण सांगा ते.
ते टॉयलेटचं तर मी सांगू, ते टॉयलेटचं
ನೀ ಮಾತಾಡ, ಮಾತಾಡ, ನೀ ಮಾತಾಡ.
एक तर अध्यक्ष मॅडम, मी तुम्हाला सांगतोय, क्लीन ठेवा. नाही म्हणलं तर त्या कॉम्प्लेक्स पर्यंत, ह्या कॉम्प्लेक्स पर्यंत सरळ गाळा करून टाका. नकोच ते टॉयलेटच नको आम्हाला. मार्केटमध्ये फुल त्रास व्हायला लागलाय.
ಪಾಮ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅಂತ.
सरळ कॉम्प्लेक्स हलवून टाका,
ಪಾಮ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅಂತ ಕೇಳತ್ತಾರ. ಪಾಮ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅಂತ ಟಾಯ್ಲೆಟ್ ಬೇಕೋ ಬೇಡ ಅನ್ನೋದನ್ನ ಹೇಳತ್ತಾರ.
कारण इथं राहणाऱ्या लोकांना फुल त्रास आहे.
भाजपच्या नेतृत्वाखालील संकेश्वर नगर परिषदेच्या प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. अध्यक्ष सीमा हतनुरे कोणत्याही चर्चेत भाग घेत नाहीत, त्यामुळे अधिकाऱ्यांवर नियंत्रण राहिलेलं नाही, असे सदस्यांनी स्पष्ट केले. सचिन कांबळे, KMM Marathi, Hukkeri.